तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडेसुद्धा सगळं मस्त आहे. आणि आजचा आपला ब्लॉग स्पेशल ब्लॉग आहे, तो म्हणजे महाकाली देवळाचा. तर हे बघा, आम्ही आलेलो आहोत महाकाली देवळामध्ये आणि आम्हाला तिथे ठेवायचं तिथे गाडी, कारण आम्ही दोघं फ्रेंड आलो होतो, माझी मैत्रीण आणि मी. तर दोन्ही स्कूटीवर आलेलो, तर आम्हाला गाडी ठेवायची होती आणि सोबत चपलासुद्धा काढायची होता. तर इथे असं आहे, जिथे ज्या दुकानाजवळ आपण गाडी थांबवली किंवा आपल्याला ज्या दुकानातून सामान घ्यायचं आहे त्या दुकानाजवळच गाडी ठेवायची, कारण त्यांनी तिथे तेवढीच म्हणजे व्यवस्था केलेली असते की आमच्या दुकानासमोर गाडी ठेवा आणि इथे चपला काढा, त्यासुद्धा सेफ राहतात. पण एक असं त्यांची अट, ती म्हणजे त्यांच्या दुकानामधनं सामान घ्या. तर हे जे भाऊ आहे ते आम्हाला सांगत होते. ही बघा, ही फ्रेंड आहे जी तोंड बांधून आहे, ती आता काढत आहे. जस्ट तिने गाडी लावली आणि मग ते भाऊ सांगत आहे इथेच गाडी ठेवा आणि तुम्ही इथेच सामान वगैरे घ्या आणि पूजा करून या. तर असंच आहे इथे. आणि आपण जिथे गाडी लावतो त्यांच्याचकडून सामान घ्यायचं असतं, नाहीतर ते आपल्याला गाडी लावू देत नाही, चपलाही ठेवू देत नाही. आणि त्याच्यापेक्षा त्या रागवतात किंवा म्हणजे ते नाही ठेवू देत आपल्याला गाडी वगैरे. त्याच्यापेक्षा त्यांच्याकडूनच सामान घ्यायचं, कुठून तरी आपल्याला पूजेचं सामान घ्यायचंच असतं. तर हे बघा, इथे सगळं पूजेचं सामान आहे. महाकालचे तुम्हाला 101 फोटो दिसत आहेत, खूप सुंदर सुंदर फोटो आहेत. सोबत इथे ऊद आणि हळद कुंकू खूप चांगलं मिळतं. इथे मुरमुऱ्याची प्रसाद खूप मोठ्या प्रमाणात मिळते. आणि हे बघा, असे पाऊच असेच आहेत जे शेरणी प्रसादी वगैरे आहे. तर मी इथूनच घेतली, म्हणजे जिथे गाडी ठेवलेली मी तिथूनच प्रसाद घेतलेली. आणि माझ्या फ्रेंडनी समोरून एका दुकानातनं, तिने वेगळ्या दुकानातनं घेतलेली. इथे छोटे छोटे मडके, सोबत टोपल्या आणि अशा वस्तू भरपूर मिळतात. ही जेव्हा यात्रा वगैरे भरते तेव्हा हिरव्या बांगड्या वगैरे मिळतात. आणि जसं कोरपाट बेलणं, ते सिलवट्टा वगैरे ज्याला म्हणतात, तर त्या वस्तू फक्त चंद्रपूरमध्ये महाकाली देवळाच्या समोरच मिळतील. बाकी अन्यथा तुम्हाला अख्ख्या चंद्रपूरमध्ये कुठेही मिळणार नाही. आणि असे भरपूरच्या वस्तू आहेत जे तिथे मिळतात आणि बऱ्यापैकी दरात मिळतात, म्हणजे खूप महाग नाही आणि खूप स्वस्तही नाही, अशा प्रकारे मिळतात. तर मी आता इथे पूजेचं सामान घेत आहे. इथे तुमची इच्छा, तुम्हाला कितीचं सामान घ्यायचं आहे, कितीची ओटी घ्यायची आहे, किंवा 10 रुपयाचा तुम्ही हार घ्या किंवा नुसते हात जाऊन जोडले ना तरी मनात फक्त श्रद्धा हवी. बाकी असं कोणीच म्हणत नाही की आम्हाला फुल आणून द्या किंवा नारळ आणून द्या. तर मी इथे पूर्ण ओटीचं सामान घेत आहे. मी घेतली ओटी आणि माझी फ्रेंड तिकडे ओटीचं सामान घेत आहे. तर ह्या ओट्या असे बांधूनच असतात, ओटीचं सामान वगैरे आहे ते. आणि ओढणी तुम्हाला जे घ्यायचं आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला मिळून जातील. अगदी 20 रुपयापासनं सुरू होतं. तर असं पूर्ण हे जे आहे तर ते पूर्ण 100 रुपयाचं आहे. इकडे जे आहे ते 70-60 रुपयाचं आहे. तर अशा मी छोटी ओटी घेतलेली होती. माझ्या फ्रेंडने जी म्हणजे याची होती ओढणीची वगैरे ती घेतलेली होती आणि मी बांगड्यांची वगैरे घेतलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही दोघींनी घेतलं, आम्हाला जे मनात होतं ते आम्ही घेतलेलं. आणि मग आता माझी ओटी घेऊन झाली आणि मी समोर निघाली. माझी फ्रेंड तिथे घेतच होती आणि मला मग आणि हे बघा, इथे परभणी, नांदेड म्हणजे मराठवाड्यातले भरपूरशी संख्या इथे येतात आणि जेव्हा यात्रा भरते तेव्हा त्यांची संख्या जास्त दिसते आणि खूप लोकं खूप मोठ्या प्रमाणात येतात. आता जास्त करून परभणीची वगैरे मी यासाठी म्हणते कारण माझी आईसुद्धा तिथली आहे आणि जेव्हा इथं परभणीची यात्रा भरते तेव्हा आमच्याकडे भरपूरशी तिथली लोकं येतात, कारण तिथे म्हणजे मोठे वगैरे त्यांच्याबरोबर आता सध्या तर कमी झालेलं आहे, पण मात्र भरपूर यायची आणि येतातसुद्धा. तर आमच्याकडे सुद्धा येतात. तर त्याच्यामुळे ते माहिती आहे की मराठवाड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात महाकालीच्या यात्रेला लोकं तिथूनच येतात, आपण असं म्हणू शकतो. तर माझी झालेली होती पूजा, सॉरी पूजा मी घेतलं होतं पूजेचं सामान आणि मग मला कळलं की माझ्या टोपलीत तर हारच नाही आहे. तर मग आता इथे एक आजीबाई बसलेल्या होत्या आणि जे माझ्या फ्रेंडनी आहे कृतिका आहे ती, ते नाव आहे तिचं, तर कृतिकाने घेतलेली होती ओटी, तिच्यामध्ये हार होता तिच्या टोपलीमध्ये आणि माझ्या टोपलीमध्ये नव्हता. तर मग मी आजीबाईला विचारलं की मला एक हार द्या. त्यांनी विचारलं तुला कितीचा हवा आहे, 10चा, 20चा, 50चा. हारसुद्धा तुम्हाला जेवढ्याचं घ्यायचं तेवढ्याचं तुम्ही घेऊ शकता. तर आम्ही दोघींनी घेतलं आणि मग आता मी म्हटलं चला आता मी व्हिडिओ बनवत आहे, तिला म्हटलं तू पण चला, तर आम्ही दोघीही आहो. आणि आमचे अवतार एवढे बिघडून होते कारण आम्ही गेलो होतो कृतिकाच्या कामासाठीच म्हणून बाहेर गेलेलो होतो. आमची 2-3 कामं आम्ही करून आलेलो आणि त्यानंतर मग आता यात्रे इच्छा माहीत नाही, मध्येच बिलकुल महाकालच्या समोरूनच आता आम्ही जाणार. तर अशी इच्छा झाली की दोघींची की चला आता आपण महाकालीच्या यात्रेला जाऊन येऊ. आणि मला तर ब्लॉग बनवायचाच होता, कारण तुमच्या इच्छेखातर, तुमच्या आग्रहाखातर, तुमचे खूपसे कमेंट, जेव्हा मी पहिला ब्लॉग टाकला तो एवढा व्हायरल झाला की खूप, पण त्यानंतर मध्येच मी व्हिडिओ बंद केलेले होते, मात्र तो व्हायरल खूप झाला. त्याच्यानंतर सेकंड जो ब्लॉग आहे तो सुद्धा झालेला महाकाल देवळाचा. तर मला तर यावेळेस टाकायचंच होतं आणि अगदी आपले आता 1000 सबस्क्रायबर झालेच आहे, तर त्याच्यामुळे आणखी ते स्पेशल होतं माझ्यासाठी की चला आता काहीच सबस्क्रायबर उरलेले आहेत आपले, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण जाऊया महाकाली देवळाचे दर्शनसुद्धा घेऊन या. आणि जसा हा माझा ब्लॉग हा सुद्धा जर व्हायरल होईल तर मी नक्की आणखी एकदा तुम्हाला हा ब्लॉग आणखी स्पेशली दाखवेल आणखी वेगळ्या पद्धतीनं. तर हे बघा, हे आहे मेन प्रवेशद्वार आहे महाकाली देवळाला. तसे 3 प्रवेशद्वार आहे, साईडनी 2 आहे, एक अगदी हा समोर आहे, एक मागे, सॉरी नाही मागे नाही आहे, अशी साईडनी 2 आहे आणि एक आहे. तर हा प्रवेशद्वार आहे, हा खूप जुना आहे, खूप आधीपासून आहे. जे 2 आहे ते आत्ता आत्ता झालेले आहेत आणि आधी पहिले एवढंच मंदिर होतं, आता त्यांनी थोडंसं आणखी हे केलं मोठं. तर हे बघा, इथून डायरेक्ट तुम्हाला मुखदर्शन होतं, अगदी बाहेरूनच तुम्हाला मुखदर्शन होतं तिथं. आता हे एक दार आणि इकडे एक दार आहे, हे जे दिसत आहे उजेड तो एक दारच आहे. तिथनं तुम्हाला जेव्हा खूप गर्दी असते किंवा खूप आज आम्ही गेलो तेव्हा गर्दी नव्हती, जेव्हा खूप गर्दी असते तेव्हा तिथनंसुद्धा लोकं मुखदर्शन घेऊन जातात. तर आज गर्दी नव्हती, आमचं अगदी लवकर लवकरच झालेलं होतं, कारण यात्रा वगैरे असते तेव्हा फार गर्दी असते. आणि हे बघा याच्या भिंती वगैरे हे, कारण खूप जुनं मंदिर आहे, खूप आराध्य दैवत आहे आणि खूप पावन मंदिर आहे. खूप इथे नवीन नवरीन नवरदेव नक्की येतात, म्हणजे कुळदैवत जे म्हणतात ते सुद्धा आहे. आणि इथे खूपशा इच्छा बोललेल्या पूर्ण होतात. तर हे बघा, ही जी पेंटिंग आहे, मूर्ती आहे महाकाली देवळाची, तर ही आत्ता आता जस्ट लावण्यात आलेली आहे, कारण याआधी इथे वेगळी होती. आता आम्ही नेहमीच जात असतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की कुठे लावलेली होती जुनी, कुठे नवीन आहे. आणि जे आतमध्ये जी देवी आहे ती तशीच आहे आणि त्याच्या आतमध्ये आणखी एक आहे. तर तुम्ही ते तुम्हाला समोर समोर ब्लॉगमध्ये सांगेलच, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्णच्या पूर्ण माहिती मी देईल. तर हे बघा, मी तुम्हाला याच्या भिंती दाखवत आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि खूप मोठ्या मोठ्या दगडांचं. तुम्ही जस्ट देवळामध्ये गेले की तुम्हाला इतकं शांत वाटते खूपच. बघा, आता आपण गाभाऱ्यात शिरलेलो आहे आणि गाभाऱ्यामध्ये तर मोबाईलची परमिशन नव्हती. मी कसं बसं ते मोबाईल टोपलीमध्ये टाकला आणि व्हिडिओ घेतलेला. तर हे बघा, आणि हे खूप सुंदर मंदिर आहे. म्हणजे आतमध्ये जाऊ द्यायचे, पण आता बाहेरच पुजारी असतो आणि पुजारीच आपल्याला आता पूजा वगैरे करून देतो. तर हे पूर्ण आतमध्ये आहे आणि याच्या आतमध्ये आणखी 2-3 पायऱ्या खोल देवी आहे, तिथे तुम्हाला देवीचं दर्शन होतं. तर आता तो मोबाईल टोपलीमध्ये असल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे जी टोपली जिकडे तिकडे फिरत आहे तिकडे तिकडे आहे. बघा, हे पुजारी आहे जे आम्हाला आता हळद कुंकू वगैरे लावून देत आहे. आणि आमचं ओटीचं सामान असो की हे सगळं सामान जे आपण पूजेला आणलं ते सगळं सामान ते घेतात. आणि इथे काहीच आपल्याला करू देत नाही, म्हणजे आपल्याला इथे हळद कुंकूही लावू देत नाही आणि काही नाही. तर आपल्याला सगळं बाहेरच जाऊन करावं लागतं. अगरबत्ती ऊद जे आहे तुम्ही ते सगळं बाहेर जाळायचं असतं. इथे फक्त हात जोडा आणि बाहेर जा. त्याच्यामुळे म्हटलं की तुम्ही अगदी हातही जोडले तरी पण मनात इच्छा असेल तर पूर्ण नक्की होतात. तर हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे. आणि ते मी तुम्हाला हे बघा शॉर्टकटमध्ये ही जी दाखवत आहे हे देवीचं दर्शन आहे, हे ओरिजिनल देवी आहे. आणि नवरात्रीमध्ये तिचे नवीन नवीन खूप सुंदर सुंदर तिला 9 प्रकारच्या साड्या लावतात आणि खूप सुंदर तिचा रोजचा साज वेगळा असतो अगदी. तशी तर 12ही महिने ती सुंदरच दिसते, पण मात्र त्या नवरात्रीच्या दिवसात आणखी खूप सुंदर दिसते. तर आता हे आमचं झालेलं आतमधून आम्ही वर आलो आणि अगदी त्या मंदिराच्या सभोवताल आपल्याला व्हिडिओ घेता येतो. आणि ही जी देवी आहे सेम अशीच देवी आतमध्ये गाभाऱ्यात आहे आणि एक झोपलेली आहे ती आणखी आतमध्ये आहे. जे मेन देवी आहे ती अशीच आहे. तर हेच तिचं रूप आहे जे बाहेर तुम्हाला फोटोद्वारे किंवा एका मूर्तीद्वारे दर्शवण्यात आलेलं आहे. ही बघा, हे असंच आहे सेम. आणि इथेही हात जोडले तरी तुम्हाला देवी पावन आहे. खूप गर्दी असेल किंवा खूप, हे बघा हे जे दाखवत आहे आधी, तर हे बघा इथनं खूप साऱ्या पायऱ्या आहे आणि इथनं जाऊन तुम्हाला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जी देवी आहे ती झोपलेली आहे, महाकाली माता. ती खूप शांत निद्रा अवस्थेत झोपलेली आहे असं वाटतं, अगदी एका कुशीवर झोपलेली आहे. आणि तिथे क्वचितच कधीतरी ते खोलतात दरवाजा आणि जाणं होतं, नाहीतर ते माहीत नाही आता इतक्यामध्ये बंद राहतं. आधी पहिले ते रोजच सुरू असायचं, मात्र आता आता खूप ते बंद झालेलं आहे. तर हे बघा, आता इथे आम्ही फोटोज काढले आणि काही इथे व्हिडिओज केले. तर इथे खूपसे लोकं आहेत जे फोटो वगैरे काढतात. इतक्यात तुम्हाला फोटो घेता येतं, मात्र फक्त गाभाऱ्यामध्ये तुम्हाला मोबाईल नाही नेता येत. आणि हे जे देवी आहे इथेच झोपली जी देवी आहे, जे मी तुम्हाला दाखवली की आतमधून पायऱ्यामधनं जावं लागतं. आणि ते आता बंद असल्यामुळे इथे त्यांनी फक्त एक असं छान छोटंसं असं विहिरीसारखं खोलीसारखं केलेलं आहे. वरती जाळी लावून दिलेली आहे जेणेकरून कोणी तिथे पडावं वगैरे नाही. आणि ती त्या जाळीलाच मग कोणी धागे दोरे पैसे हळद कुंकू म्हणजे तुम्हाला जे इच्छा आहे ते तुम्ही लावू शकता, टाकतात कोणी फुलं, सगळेच जण जवळपास, आम्ही सुद्धा टाकलेले प्रसाद, कोणी पैसे. तर हे डायरेक्ट जिथे देवी झोपून आहे ना तिथून इथून डायरेक्ट ती देवी दिसते. तर त्याच्यामुळे इथूनही खूप लोकं आपली मन्नत मागतात, खूप म्हणजे जे श्रद्धा आहे ते श्रद्धा आहेच. तर हे बघा इथे अशा प्रकारे जे आहे ते बांधून ठेवलेलं आहे. आणि हळद कुंकू तुम्हाला जिकडे तिकडे दिसतच असेल, कारण इथून डायरेक्ट त्या देवीचं दर्शन होतं. खूप बघितल्यावर दिसतं. तर हा मोबाईल असाही काही दिसत नव्हता. जेव्हा केव्हाही तो मोबाईल मला नेता येईल आणि जेव्हाही केव्हाही ते जर देवीचं दर्शन होईल तर मी तो तुम्हाला नक्की तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर नक्की करेल. आणि आपण जेव्हा जेव्हा म्हणेल तुम्ही तेव्हा तेव्हा मी तुम्हाला हा देवीचे व्हिडिओ नक्की दाखवेल. तर चला या देवीचे दर्शन घेऊ आपण. आणि इथे बघा सगळेजण तिथनं पूजा केली की इथे येऊन नक्की आपलं नतमस्तक होतं, डोकं टेकवतात आणि नक्की आशीर्वाद घेतात देवीचे. आणि इथनं जे आहे दार दाखवलं तिथनं खाली देवी आहे, मग इथने आणखी त्याच्या खाली आणखी दुसरी आहे. तर अशा प्रकारे आहे. आणि असे 9 द्वार आहे, 9 बहिणीचे 9 देवीचे आहेत इथे द्वार, पण ते काही सुरू राहत नाहीत. आणि बाकी जे आहे महाकाली मातेचं तर आहे. तर हा जो ढोलक आहे तो खूप जुना आहे. इथे वाजवून आधी एंटर करत होते, पण मात्र आता ते बंद झालेलं आहे. आणि उन्हाळा एवढा आहे इथे चंद्रपुरात, एवढी ऊन आहे, त्याच्यामुळे तिथे कूलरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. हालाकी ते थंडच वाटतं. तर हे डायरेक्ट मुखदर्शन घेता येतं इथे आणि थोडा वेळ इथे बसायचं या पायरीवर, शांत वाटतं. तर आमचं झालेलं आहे दर्शन घेऊन आम्ही अगदी बाहेर जात आहोत. बाहेर गेल्याबरोबर तुम्हाला दोन साईडनी दोन सिंह दिसतं. ते सिंह सगळेजण आले की तिथे नक्की फोटो काढतात, नक्की सेल्फी काढतात आणि नक्की त्यांचं दर्शन घेतात. हे बघा दोन सिंह दोन साईडला आहे आणि महाकाली मातेचे चरण आहे अगदी प्रवेशद्वारासमोर. तिथे हात जोडून आपण अंदर जायचं. आल्यावर मग आणखी तिथे आपण हळद कुंकू नारळ प्रसादी जे आहे ते तुम्हाला तिथे ठेवून आणखी सोबतच्या याचे तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर हे बघा खूप गर्दी होती, म्हणजे आम्ही अदर दिवशी गेलेलो, मंगळवारी खूप गर्दी असते. त्यातल्या त्यात जर महाकाली म्हणजे जेव्हा यात्रा भरते तेव्हा तर ती सोडून द्या, पूर्ण अख्खे म्हणजे बाहेरसुद्धा गर्दी लागते आणि पूर्ण अर्ध चंद्रपूर ते पूर्ण पॅक होऊन जातं असं म्हणू शकतो. कारण प्रत्येक जागेवर तुम्हाला इतकी गर्दी दिसते खूपच. पण आता मात्र जसे जसे इथे भाविक येतात, जसे जसे आता खूप सारे भक्तांची संख्या होत आहे, त्यामुळे आता त्यांनीसुद्धा खूप सुधारणा केलेल्या आहेत. म्हणजे पायाला जडावून म्हणजे असं लासणार नाही म्हणून त्यांनी खालती कालीन टाकलेली आहे. वरती छावणीसाठी त्यांनी टिनाची शेड केलेले आहेत आणि रूम्स वगैरे केले आहेत, त्या ते मी तुम्हाला समोर समोर दाखवतेच. तर त्याच्यामुळे म्हणते की मधातनं व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ आपला मोठा होईल पण मात्र तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असंच छानच होईल. तर आता ह्या टोपलीमध्ये कॅमेरा होता त्याच्यामुळे व्हिडिओ गेलेला आहे थांबून. तर आता मी तो कॅमेरा करते कारण मी इथे करत आहे पूजा आणि मोबाईल ठेवून दिला. फ्रेंड होती ती पण पूजा करत होती, त्याच्यामुळे तिलासुद्धा म्हणू शकत नव्हती की तू व्हिडिओ घे. तर ती आपली पूजा करत आहे, मी आपली. मला होतं नारळ वगैरे फोडायचं, तिथे मी नारळ फोडायचं ठेवून मग मी म्हटलं चला आता थोडंसं आपण व्हिडिओ घेऊन. तर इथे तुम्हाला एका साईडने अगरबत्ती लावायची सुविधा आहे आणि इथे बघा दोन बहिणी नाचत आहेत आणि इकडे एका साईडने छान स्लॅबच्या अशा रूमा बांधितल्या आहेत, छान छावणी केलेली आहे, जेणेकरून ऊन असो, वारा असो, पाऊस असो, बाराही महिने इथे भाविक येतात, भक्त येतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला इथे खूप चांगल्या प्रकारे सुविधा केलेल्या आहे. तर इथे बघा खूपशी लोकं आहेत जे आरामशीर बसत आहेत आणि इथे देवीच्या मागच्या साईडला अशी बकरे वगैरे असे दिल्या जातात. आणि समोरच्या साईडला तर साधं असतं. तर इथे जेवणसुद्धा बनवलं जातं, जेवणसुद्धा दिलं जातं आणि सोबतच भोजनदानसुद्धा असतंच असतं. तर हा जो मुलगा आहे तो कृतिकाला देत आहे नारळ फोडून. तो जवळपास सगळ्यांनाच देत होता. त्याला ज्याने ज्याने म्हटलं मुलीने की मला फोडून द्या दादा, तर तो देत होता. आणि मी म्हटलं चला आता इथे जवळपास थोडीशी गर्दी झालेली आहे नारळ फोडायला, म्हणून मी गेली आणखी समोर. तर समोर जाता जाता हे इथे ते मुलांचं होतं असं काहीतरी टक्कल वगैरे करणं सुरू होतं. तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवून देते आणखी समोरचे मंदिर. तर आपण जेव्हा एंट्री केली तो मागचा गेट होता आणि अगदी आता समोरचा गेट आहे, तो समोरचा गेट मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर हे बघा इथे आहे गणपतीचं मंदिर. तर मी म्हटलं चला इथे सुद्धा आलेला म्हणजे आता देवीच्या दर्शन घेताना आपण इथे सुद्धा दर्शन घेऊन घेऊया. तर इथे गणपतीचं मंदिर आहे आणि अगदी गणपतीच्या मंदिराच्या समोर आहे तिकडे ते म्हणजे रोडच्या या साईडने आहे गणपती, त्या साईडने आहे अगदी हनुमानजीचं मंदिर आहे. आणि हा बघा हा जो गेट आहे तो अगदी समोरचा गेट आहे, म्हणजे तुम्हाला येताना तुम्हाला तिथूनच यावं लागतं. आणि जेव्हा महाकाली देवळाचे आपण अंदरून बाहेर निघतो ना, तर हा आहे बाहेर निघण्याचा द्वार. तर आम्ही जिथनं गेलेलो तिथनंच बाहेर निघालेलो होतं, इथून काही आम्ही निघालेलो नाहीत. आपली इच्छा आपल्याला कुठूनही निघता येतं, कारण तिन्ही दार सुरू आहे, तुम्ही कुठूनही निघू शकता जे तुम्हाला सोयीस्कर पडेल. त्याच्यानंतर हे बघा इथे टक्कल वगैरे म्हणजे असं काही बोललेलं असेल किंवा नवस वगैरे असतात इथे येऊन फेडतात, टक्कल वगैरे करतात. इथेही तुम्हाला दिसत आहेत बसून लोकं. इथे फॅनची सुविधा आहे, बाहेरसुद्धा नळाची सुविधा आहे. बघा जिथे तिथे नळ आहे, पाणी प्यायला आहे आणि इथे जेवणसुद्धा बनवतात. जेवण बनवते, जेवण सुरू आहे. समोर जे आहे महाकाली देवळाच्या अगदी साधं जेवण समोर करतात आणि जर चिकन मटनचं असेल तर ते देवीच्या देवळाच्या मागे बनवतात आणि मागे जेवण करतात. तर हे बघा अशा प्रकारे आहे. आणि इथे बघा हे भोजनालय आहे, प्रसादालय, इथे तुम्हाला जेवण मिळून जातं. आणि त्याच्यानंतर इथे जे साईडनी आहे ते राहण्याची सुविधा केली आहे, व्यवस्था केलेली आहे. जेव्हा यात्रा वगैरे भरते आणि खूप गर्दी जेव्हा असते नवरात्रीच्या वेळेस तेव्हा इथे तुम्हाला धर्मशाळा वगैरे राहायला थोडंसं सोयीस्कर म्हणून थोडं कमी खर्चात मिळून जातं. आणि नाहीतर मग मागे तर जेव्हा खूप यात्रा भरली होती, खूप जेव्हा गर्दी झालेली होती तेव्हा इथेच राहायची सुविधा केलेली. हे सुद्धा कमी पडलं तर इथे काही हे सुद्धा आहेत, तर त्यांनी मस्जिद वगैरे तिथेसुद्धा त्यांनी सुविधा केलेली होती. तर हे बघा इथे आम्ही काही फोटो काढले मी आणि कृतिकाने, तर ते पीक आम्ही घेतलेले आहे अगदी सिंहासमोर. इथे फोटो नाही काढले तर तुम्ही देवळात आल्यासारखे तुम्हालासुद्धा वाटणार नाही. त्यानंतर मग आम्ही इथे थोडासा व्हिडिओ वगैरे केलेला आणि पण आता आमचे अवतार आणखी जास्त बिघडलेले होते. आणि हे बघा इथे मी तुम्हाला स्पेशल दाखवतात ते म्हणजे अगदी इथे स्क्रीन आहे, या स्क्रीनवर तुम्हाला दोन्ही देवी दिसतं, म्हणजे जी उभी आहे महाकाली माता तिचंसुद्धा दर्शन होतं. सो मुखदर्शन इथे लिहूनच आहे आणि सोबतच आतमध्ये जी झोपून आहे महाकाली माता तिचंसुद्धा दर्शन होतं. आणि इथे मग आता आपल्याला ते झालं. त्याच्यानंतर मग आता इथे बघा चरण आहे महाकाली मातेचे, तर आता इथे तुम्हाला पूजा करायची असते.
तर आता इथे बसून होत्या, म्हणजे इथे अगदी छोटीशीच जागा आहे. ही आजीबाई आहे जी आपल्याला प्रसादसुद्धा देते आणि त्या चरणावर जे कोणी फुलं वगैरे टाकतात ती तिथून काढून छान ते आणखी छान जशीच्या तशी छान स्वच्छ करून ठेवते. म्हणजे आपण हे करतो तर खूप ते लाल लाल होऊन जातं, तर ती छान व्यवस्थित त्याला करत असते. दिवसभर ती आजीबाई तिथे तुम्हाला दिसेल, एनी टाईम असते ती. म्हणजे मी जेव्हापासून जाते तेव्हापासून मला ती नेहमीच दिसते. आणि इथे काय माझा हात काही जात नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आधी यांची पूजा होऊ द्यावी जे माझ्या समोर होते. आणि मग म्हटलं चला मी सुद्धा मग थोडंसं हे झाल्यावर मलासुद्धा मिळालं पूजा करायला, कारण खूप काही तिथे खूप वेळ खूप जणं थांबत नाहीत, थोडं थोडं आपलं म्हणजे जसं जसं असेल कारण करतात आणि निघतात. तर हे बघा आता थोडीशी जागा मिळाली तर मी सुद्धा तिथे हळद कुंकू फूल जे आहे ते आता वाहून घेते. आता यांचं झालेलं आहे आणि माझ्या मागे कोणीच नव्हतं, तर चला म्हटलं आता आपल्याला फुरसत आहे, आपल्याला आता आपल्याला छान जागा मिळाली, आपण सुद्धा पूजा करून घ्यावी. तर इथे बघा मी सुद्धा हळद कुंकू फुलं जे आहे ते सगळं वाहत आहे. सोबत तुम्हाला दानदक्षिणा टाकायची असेल ते एक टोपलीसुद्धा ठेवून आहे. आणि त्याचबरोबर तिथे त्या एका साईडनी प्रसाद आहे, जे आपल्याकडे प्रसाद आहे ती तिच्या टोपलीत टाकायची त्या आजीबाईच्या, आणि तिथे जी प्रसाद आहे ती आपल्याला ती देते. तर तुम्ही खा किंवा घेऊन जा, काही म्हणत नाही. आणि इथे पाया लागा, म्हणजे अगदी तुम्हाला इथूनच दर्शन होऊन जातं महाकाली मातेचे, कारण इथूनच डायरेक्ट तुम्हाला मुखदर्शन होतं. इथे जर तुम्ही उभे राहून बघितलं तरी तुम्हाला दिसून जाईल महाकाली माता. आणि तिचे हे चरण आहे. तर हे बघा इथे प्रसाद आहे जे कोणी ठेवतात, तर आणि मागितले की ती प्रसाद देते सुद्धा आजीबाई आपल्याला. आणि हे बघा अशा प्रकारे मी सुद्धा इथली पूजा केलेली. आणि केल्यानंतर चला म्हटलं आता नारळ वगैरे जे आपण आपली प्रसाद इथे टाकायची ती आपल्याला देते, ते दोन्ही झालं. त्याच्यानंतर मग म्हटलं चला
चला त्याचबरोबर करते मी व्हिडिओला एंड. आणि हा आहे आता बाहेर जायचा रस्ता आहे, आता आम्ही जात आहोत. तर हे बघा इकडे लोक इकडे मागे आहेत आणि आम्ही जात आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करा. आणि चला आता मी तुम्हाला इथून बॅग दाखवते आणि जस्ट आता आम्ही निघू. तर बाय.
अशा प्रकारे झाला आपला आतमधला व्हिडिओ. आणि हे बघा बाहेर पटांगण आहे, इकडे बॅक साईड आहे, बॅक साईडला इथे चिकन मटनचं जेवण चालतं. त्याच्यानंतर ज्या दुकानामधनं आपण प्रसाद घेतली त्याच्याकडे आपण टोपली वगैरे देऊन द्यायची आणि ते दादा आपल्याला विचारतात, आपल्या टोपलीमध्ये जेवढं असतं तेवढंसुद्धा आपल्याला एका पिशवीमध्ये ते देत आहेत. आणि ते विचारतात, ते बघा ते प्रसादी भरत आहेत, त्यांनी अगदी चप्पल काढून ते प्रसादी भरत आहे, एवढी मान्यता आहे, कारण ते असेही नाही भरत, चप्पल काढून ते आपल्या प्रसादीला हात लावत आहे आणि आपल्याला देतात. ते फोडून जर त्यांना मागितलं तर नारळ देतात, ते विचारतात, नाहीतर मग जसं तसं जसं आहे ते देतात. आणि मग मी त्यांना काढून मागितली, कारण मला त्यांनासुद्धा प्रसाद द्यायची होती, मी त्यांनासुद्धा प्रसाद दिलेली. आणि हा बघा आता मी हा व्हिडिओ आणखी थोडासा तुम्हाला दाखवणार आहे. तो म्हणजे आपण जेव्हा गेलेलो तेव्हा तो बॅक साईड होती, आपण तिकडनं गेलो, म्हणजे दोन रस्ते आहेत, नॉर्मली जाऊ शकतो आपण, पण तिथून खूप कमी लोकं जातात. जो एंट्री गेट आहे तो मेन म्हणजे हा आहे. जाताना तुम्हाला बघा इथे असे छान पुतळे लावून आहेत. आणि हा एक आहे मेन गेट, म्हणजे चंद्रपूरच्या महाकाली देवळाचा हा मेन गेट आहे. जर तुम्हाला कधी ॲटोवाले किंवा कुठूनही जर येतात तर तुम्हाला याच गेटवर आणून सोडतात.
आणि इथूनच जाऊ शकता, इथूनच येऊ शकता. आणि जो आम्ही गेलो तर आम्ही थोडंसं गाडी समोर घेतलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं अगदी पलटून येण्यापेक्षा तिथूनही जाता येते, त्याच्यामुळे आम्ही तिथनं गेलेलो. आणि तो मग मी मागूनच तिकडून त्या गेटने तुम्हाला सुरुवात केलेली होती. पण का होईना, पण माझ्या मनात असं होतं की तुम्हाला समोरचा गेट दाखवावं. पण हे अचानकच असं झालं की माझ्या फ्रेंडला घ्यायचा होता पेढा, तर मी तिथे प्रसाद जेव्हा घेतले तेव्हा मी तिथला एक पेढा उचललेला होता. आणि मग माझ्या फ्रेंडनी तो पेढा तिने खाल्ला, तिला एवढा आवडला की तिने म्हटलं मला पेढा घ्यायचा आहे. आणि हा बघा, हा आहे समोरचा गेट. म्हणजे आपण म्हणतो ना, जेव्हा मनामध्ये इच्छा असेल ते पूर्ण होते. तर माझं असं झालेलं, मला समोरचा गेट तुम्हाला दाखवायचा होता, पण आता आमचं झालेलं होतं. म्हणजे माझा मागून जेव्हा मी व्हिडिओ पूर्ण घेतला तर पूर्णच माझा व्हिडिओ झालेला होता. पण मी म्हटलं माझ्या मनात होतं की कुठेतरी तुम्हाला समोरचा गेट दाखवावं. इथून बघा एंट्री आहे डायरेक्ट, एका साईडने गणपतीचं मंदिर आणि एका साईडने हनुमानजीचं मंदिर आणि मग आहे महाकाल देवळाचं मंदिर. तर हे बघा, हे आहे जो गेट आहे समोरचा. तर मी तुम्हाला बॅक साईडनेच दाखवला होता, पण माझी इच्छा होती की तुम्हाला समोरच्या साईडने दाखवावं आणि ती कृतिकाने पूर्ण केली असं म्हणू शकतो. तिला काय झालं, पेढा घ्यायचं होतं, बाहेर तर खूपशी दुकानं होती, पण ती रोडच्या दुकानातून न घेता ती डायरेक्ट आली. आणि मेन म्हणजे डायरेक्ट ती येऊन समोरच्या कोणत्याच दुकानातून न घेता ती डायरेक्ट आपलं जिथे दर्शन होतं त्याच दर्शनाजवळ, त्याच दुकानाजवळ ती येऊन थांबली आणि अगदी त्याच दुकानातून तिने घेतलं. आणि माझी पूर्ण इच्छा पूर्ण झाली, ते म्हणजे तुम्हाला समोरून व्हिडिओ दाखवायचा. तर हे बघा, आम्ही आता घेतलेलं आहोत. तिथून तिने पेढे वगैरे घेतले, पण तिला जो पेढा पाहिजे होता तो तिला मिळाला नाही, पण मात्र मला जो व्हिडिओ पाहिजे होता तो मला मिळालेला. तर अगदी इथेच माझी इच्छा पूर्ण झालेली होती. आणि त्यानंतर जेव्हा हा ब्लॉग आपला खूप प्रमाणात आपला पाहण्यात येईल, व्हायरल होईल, तर आणखी इच्छा पूर्ण होईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखी छान छान व्हिडिओ नक्कीच दाखवेल. तर हे बघा, इथे जे आहे असे छोटे छोटे प्लास्टिकमध्ये जे आहेत तर तुम्हाला इथे जे आहे ते 10-10 रुपयाला हळद, कुंकू, गुलाल, म्हणजे जे आहे ते पूजेचे सामान आहे ते सगळे ते म्हणजे आहेत ते हळद कुंकू वगैरे तुम्हाला इथे मिळून जातं. अष्टगंध म्हणा किंवा शेंदूर वगैरे सगळे ते 10-10 रुपयाला. आणि हे जे छोटे छोटे डब्बे आहेत ते आहे 20-20 रुपयाला. सोबत इथे मुरमुरे खूप प्रसिद्ध आहे, तुम्हाला सांगितलं मी, तुम्हाला बॅक साईडने दाखवलं होतं जिथे मी घेतलेलं होतं ते बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे. जास्त करून नॉर्मली तुम्हाला इथेच येऊन इथूनच दर्शन घेतात जास्त करून, तर त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हाच गेट दिसत असेल. पण आज मी तुम्हाला मागचासुद्धा दाखवलेला आहे आणि समोरचासुद्धा दाखवला आहे, जो मी सुद्धा तुम्हाला आत्तापर्यंत दोन्ही माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले नव्हते. तर हे बघा, इथे आम्ही घेतलेलं. आणि हा जो मुलगा आहे याचं असं झालेलं, आम्ही इथनं माझ्या फ्रेंडनी इथून हळद कुंकू वगैरे घेतलेलं आणि मग तिने त्यांना त्या काकूंना पैसे दिले. तर त्या काकू म्हणत होत्या माझ्याकडे नका देऊ, ते छोट्याशा मुलाला द्या, तो घेईल ना तो नंतर आपल्या मम्मीला देईल. त्याच्यासाठी म्हणून तो मुलगा बसलेला होता आणि आमच्याकडे बघत होता की माझ्याकडे द्या, माझ्या मम्मीला देऊ नका. म्हणून तो अगदी आम्ही दुकानामध्ये गेल्याबरोबर तो येऊन होता आणि त्याला मी विचारलं का रे तुझ्याकडे द्यायचे का, तर तो बस पाहत होता माझ्याकडे अशा प्रकारे. आणि मग कृतिकाने घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही बोलण्या बोलण्याच्या धुंदीत आम्ही समोर निघालो. या साईडनीसुद्धा तुम्हाला गजबजलेली दुकानं, मस्त सुंदर हिरवीगार बांगड्या वगैरे मिळतात.
अशा खूप सुंदर सुंदर इथे बांगड्या वगैरे मिळतात आणि जेव्हा यात्रा भरते तेव्हा तर आणखी जास्त. तर आता मोबाईल मी तुम्हाला इकडे तिकडे करता करता थोडंसं इकडे तिकडे चालला गेला तो. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर आलेलो. बाहेर येताच आठवण आली की तिने स्कूटी तर अगदी समोरच विसरली जिथे तिने पेढा घेतलेला होता. कारण ती स्कूटी घेऊन मग मी तर इथे उतरलेली आणि पण मी म्हटलं जा तू जाऊन घेऊन ये पेढा. तेवढ्या वेळात ती समोर अगदी समोरच्या दाराला गेली. मला असं वाटलं की बाहेरून गेली, पण ती समोरच्या दाराला गेली. मग तिने तिथे स्कूटी विसरली आणि मग मी म्हटलं चला आणखी विसरली आहेत, आणखी आपण आणखी समोरचा व्हिडिओ घेऊन घेऊ. त्यानंतर तुम्हाला मी बाहेरून दाखवत आहे, जो मेन गेट आहे महाकाली देवळाच्या बाहेरून दाखवत आहे. बघा हे मंदिर बाहेरून असं दिसतं. खूप जुनं आहे त्याच्यामुळे जुनं तुम्हाला दिसतच असेल, पण खूप पावन आहे. म्हणजे जुनं ते सोनं. तर हे बघा खूप जुनं मंदिर आहे पण खूप प्रसिद्ध मंदिर आहे चंद्रपुरात. ते त्या मंदिराच्या नावानेच ओळखलं जातं चंद्रपूर. ब्लॅक गोल्ड सिटी तर म्हणतात. ब्लॅक गोल्ड सिटी बरोबर तुम्हाला महाकाली मातेचं चंद्रपूर सुद्धा म्हटलं जातं. तर हा बघा हा आहे रस्ता, जो मेन रस्ता. इथे ॲटोची गर्दी दिसते. त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा. बाय.